लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात यंदा राजकारणाचा बाज बदलला असून पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, ज्येष्ठ नेते शरद पवार या दिग्गजांचे नातू एकमेकांचे राजकीय विरोधक म्हणून मतदारसंघ पिंजून काढत आहेत. डॉक्टर सुजय विखे भाजपाचे उमेदवार म्हणून तर रोहित पवार हे विधानसभेच्या तयारीसाठी नगर दक्षिणेत मोर्चे बांधणी करत आहेत.
नगर लोकसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत राजकारणाचा बाज बदलल्याचं चित्र आहे. राजकीय दिग्गजांच्या नव्या पिढीभोवती संपूर्ण निवडणूक फिरतीये. यातून नवे चेहरे लोकांसमोर येत आहेत. सहकारी साखर कारखानदारीची मुहूर्तमेढ रोवणारे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचे नातू डॉक्टर सुजय विखे यांचा या निवडणुकीनिमित्त राजकीय पटलावर उदय झाला. दुसरीकडे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनीही पुणे जिल्ह्यातील कार्यक्षेत्र बदलून नगर दक्षिणेत लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. विखे पाटील आणि पवारांमधील राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला परिचयाचा आहे. आता तिसऱ्या पिढीतही या संघर्षाचं बीजारोपण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत झालंय. डॉक्टर सुजय विखे यांनी नगर दक्षिणेची जागा राष्ट्रवादीने न सोडल्याने थेट भाजपामध्ये प्रवेश करून खासदारकीची तयारी सुरू केली आहे. त्यांना अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याची प्रतीक्षा आहे. दुसरीकडे पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य असलेले रोहित पवार यांनी आमदारकीच्या दृष्टीनं कर्जत जामखेड मतदारसंघात मोर्चे बांधणी चालवली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते या भागात संपर्क वाढवत आहेत. पवार यांची पहिली चाचणी लोकसभा निवडणुकीत होणार आहे. त्यामुळे सध्या त्यांनी या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उमेदवारीसाठी जोर लावण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी त्यांना थेट सुजय विखेंचा सामना करावा लागणार आहे. मध्यंतरी रोहित पवार आणि सुजय विखे यांची लोणी येथे भेट झाली होती, तेव्हा विखे पवार घराण्यातील तिसरी पिढी संघर्षाला पूर्णविराम देणार अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र काही दिवसातच राष्ट्रवादीवर नाराज होत विखे यांनी थेट भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे राष्ट्रवादीनेही नगरची जागा प्रतिष्ठेची केली आहे. नगर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारीच पक्षानं रोहित पवार यांच्याकडे दिली आहे. त्यामुळे त्यांनीही हे आव्हान पेलण्यासाठी मतदारसंघ पिंजण्यास सुरुवात केली आहे. दिग्गजांच्या एंट्रीमुळे नगर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यंदा पक्षापलीकडे जाऊन प्रतिष्ठेची बनली आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.